लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून करून फरार झालेल्या पतीचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आलाय. कैलास ढवळू भुसारे असं मृताचे नाव असून रविवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास पोलिसांना त्याचा मृतदेह ठाणपाडा गावाशेजारी डोंगर भागात आढळून आलेला आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ठाणपाडा येथे मागील शुक्रवारी 27 तारखेला पहाटे 2 वाजेच्या सुमारास पत्नी उषा कैलास भुसारे हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन ती झोपेत असताना कैलास यानं कुऱ्हाडीनं वार करत तिचा खून केलेला होता. या घटनेत संशयितानं आपल्या 15 वर्षाच्या मुलावर कुऱ्हाडीनं वार करत त्याच्यावरही जीवघेणा हल्ला केला. तो गंभीररित्या जखमी झाला. या घटनेनंतर कैलास हा फरार होता. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी पथके पाठवलेली होती. हर्सुल पोलीस ठाणे हद्दीत तसेच नाशिक तालुका पोलीस ठाणे हद्दीत आणि ठाणपाडा गावाशेजारील डोंगर भागात संशयित आरोपीचा पोलीस शोध घेत असताना ठाणपाडा गावातील एका घराच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या जांभळीच्या झाडाच्या फांदीला इलेक्ट्रिक वायरनं गळफास घेतलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आलेला आहे. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे. पुढील तपास हर्सुल पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.